आता मी निघाली आहे आदर्श आणि क्रिशाला घेऊन, तरी लेट झाला. तर इथे असा ब्रिज केला आहे त्यांनी आणि तिने क्रिशाने घेऊन घरी आली. लंच वगैरे झालं, थोडा वेळ आराम केला. क्रिशा आतापर्यंत झोप. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आता इथे वाजतात सकाळचे साडेसात आणि मी यांचं लंचसाठी आज धपाटे बनवते आणि शेंगदाण्याची चटणी त्या त्याबरोबर बनवली आहे. इथे इथे शेंगदाण्याची चटणी मी बनवली आहे आणि मुलांसाठी इथे कुकर लावला आहे. हे सगळं आज लवकर करून घेते कारण लंच तर यांचं बनवायचंच होतं, पण मुलांच्या शाळांना सुट्टी आहे. पण आज मी मुलांना एका ठिकाणी नेते जिथे काही मुलांसाठी ॲक्टिव्हिटीज आहेत. छोटंसं विलेज फॉर्म त्यांनी केलं आहे आणि त्यामध्ये काहीतरी ग्रॉसरी शॉप्स वगैरे, नंतर मेट्रो सेंटर, असं रेस्टॉरंट असं छोटं छोटं बनवलं आहे. तर तिथे आज मला मुलांना न्यायचं आहे, त्यामुळे मी हे सगळं आटपलं लवकर आणि आम्हाला जवळपास दहा वाजता वगैरे निघू. तर आज मला दोन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या व्हिडिओमध्ये. एक म्हणजे मुलांसाठीच्या काय काय ॲक्टिव्हिटीज असतात त्या, आणि दुसरं म्हणजे जे क्रिशाचा डान्सचा परफॉर्मन्स झाला होता आणि त्याआधी एक एक्झाम झाली होती तिची डान्सची, तर त्याचं स सेरेमनी करतात ते ट्रॉफीज आणि सर्टिफिकेट देण्यासाठी, तर ते आज आहे संध्याकाळी. तर ते पण मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे जर तिथे व्हिडिओ घेता आला तर. तर आता हे सगळं आटोपते, यांचा लंच बॉक्स पॅक करते आणि मुलांना रेडी करते आणि मग निघाल्यावर मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. आता मी निघाली आहे आदर्श आणि क्रिशाला घेऊन, तरी लेट झाला, दहा वाजता निघायचं होतं, साडे दहा झाले आणि आम्ही न्यू कॅसलला जातोय, त्यामुळे बस घ्यावी लागेल आणि तिथे अर्धा तास लागेल जायला आम्हाला. आणि तिथून बस स्टेशनपासून थोडंसं वॉक आहे. तर आता इथे मागे माझ्या बस स्टॉप आहे, तिथे आम्ही जातोय. तिथून आता बस घेतो, आता माहिती नाही किती वाजताची बस मिळेल आणि मग तिथे पोचल्यावर तिथे काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत ते मी तुम्हाला दाखवते. मी इथे पोहोचलो आहे न्यू कॅसल बस स्टेशनवर आणि आता वाजतायत सव्वा अकरा जवळपास. आणि आता इथून आम्हाला क्रॉस करून वॉक करत जायचं आहे, पाच सात मिनिटाचं वॉक असेल आणि मग तिथे गेल्यावर दाखवते मी काय काय. ॲक्च्युली त्यांनी बरंच काही काही लिहिलं आहे की असं विलेज फॉर्म केलं आहे त्यांनी आणि त्यामध्ये काही कॅरेक्टरचे कॉस्ट्युम्स वगैरे घालून मुलांना तिथे विलेजमध्ये बऱ्याच गोष्टी त्यांनी बनवल्या आहेत. तर इंटरेस्टिंग वाटलं वाचून. तर आता आम्ही इथून क्रॉस करतो. Go press the button. मागे याचा व्हिडिओ दाखवला होता की रस्ता क्रॉस करताना हे इथे बटन प्रेस करावं लागतं आणि इथे सिग्नलवर रेड मॅन आहे, तो जेव्हा ग्रीन होतो तेव्हा आपण इथे रस्ता क्रॉस करू शकतो. आणि खूप बिझी आहे न्यू कॅसल कारण इथे आजूबाजूला युनिव्हर्सिटीज वगैरे आहेत. तर आता आम्ही ह्या बिल्डिंगमध्ये आलो आहे, याचं नाव आहे एल्डन स्क्वेअर. आणि आता इथून बाहेर निघाल्यावर मला तो शोधावं लागणार आहे एक्झॅक्टली कुठे आहे. त्याचं नाव आहे Tiny Toon. We have to find it out. तर हे खूप मोठं मार्केट आहे आणि दोन वेगवेगळे मार्केट आहे. जिथे आम्ही उतरलो ते एक वेगळं हे मार्केट म्हणून आहे आणि हे एल्डन स्क्वेअर म्हणून आहे. आणि दोन्ही मार्केट खूप मोठे आहे, म्हणजे एक पूर्ण दिवसभर म्हणजे आपण तिथे शॉपिंग वगैरे, खाणं पिणं, रेस्टॉरंट वगैरे आहेत. तर दिवस पूर्ण एक दिवस तिथे इथे आलं की जातो.
इकडे ग्रेग्स वगैरे आहे, त्यानंतर पिझ्झा एक्सप्रेस आहे. तर इथे बाहेर निघाल्याबरोबरच लगेच हे दिसलंय टायनी टून म्हणून. तर इथेच आम्हाला यायचं होतं, तर जास्त शोधावं लागलं नाही. जसं बिल्डिंगमधून बाहेर निघालो तर हे दोन्ही साईडला असं पूर्ण बाहेर ह्याचं यांनी केलंय. आणि मला वाटतं इथे क्यू आहे, तर आम्हाला आता क्यूमध्ये थांबावं लागेल. तर ते स्क्रीन वगैरे ला- लावली आहेत थिएटरसारखी आणि चेअर्स ठेवल्या आहेत. आणि इथे अ, दिसेल तुम्हाला टायनी टून म्हणून नाव आहे. तर आणि इतके इथे एवढी मोठी क्यू आहे, कारण आता आज वेदर पण चांगला आहे, मुलांना सुट्ट्या पण आहेत, तर आणि हे फ्री आहे, त्यामुळे बरीच इथे लांब क्यू आहे. तर आता क्यू मध्ये थांबतो आम्ही. अशी मेट्रो बनवली आहे टॉय मेट्रो सारखी, त्यामध्ये मुलं अ, बसून तिकीट वगैरे काढण्याचं असं असेल काही, बघू आता. इथे लिहिलंय की अ, इथे क्यू मध्ये रफली थर्टी मिनिट्स लागतील आणि इकडे जो तर तर तेवढ्या वेळात तुम्हाला तिकडे बसायचं असेल स्क्रीनवर बघण्यासाठी तर तिकडे जाऊ शकता, पण स्क्रीन ऑलरेडी इथनंच दिसते आहे, तिथे स्पेशल जाऊन बसण्यासाठी अ, गरज नाही आहे. हे झाल्यावर बघू, कारण मग इथे क्यू लांब होऊन जाईल अजून, कारण आता आम्ही आलो तर कोणी नव्हतं, आता आमच्या मागे पण एवढे लोक आहेत. But we can see screen from here. वर आलो आम्ही आधी, आता इथे लिहिलंय ट्वेंटी मिनिट्स वेट इथून, आणि इथे काहीतरी लिफलेट्स ती देते, तर त्यावर अजून काही इन्फॉर्मेशन असेल. तर अ, हे अ, जे लिफलेट्स त्यांनी दिले त्यामध्ये इथे रूल्स लिहिले. तर रूल्समध्ये हे असं लिहिलं आहे की participant must be age eight or below, त्यानंतर रन करू नका वगैरे आणि काही ऑब्जेक्ट थ्रो करू नका, फूड वगैरे फूड ड्रिंक वगैरे अलाव नाही आहे आतमध्ये.
No sharp objects allowed. No throwing items, no food, drinks, or chewing gum allowed. No smoking or vaping.
तर अशा प्रकारचे रूल्स त्यांनी दिलेत. तर आता बस थोड्या वेळाने आम्ही आज जाऊच आतमध्ये, जवळपास मला वाटतं पाच मिनिट लागतील अजून. तर इथे ते स्टिकर्स वगैरे देतात. हॅलो, हाय.
Had a little read of the.
तर इथे त्यांनी असे पेपरचे स्टिकर ठेवले.
Are you two going up for a sticker or would you like one?
Yes. Oh, you, you asking him? Oh, oh yeah, <laughs> yes. Yeah, thank you. Oops.
Good catch.
<laughs> Good catch. Yeah, let's go.
Come on in, enjoy.
Yeah, thank you. Asking someone. तर इथे ग्रेंजर मार्केट म्हणून एक मार्केट प्रसिद्ध आहे, ज्या- ज्याचा मी व्हिडिओ केला होता, जिथे व्हेजिटेबल्स वगैरे मिळतात. तर असं यांनी छोटंसं मुलांसाठी मार्केट आणि सगळं आर्टिफिशियल गार्लिक वगैरे इथे ठेवलंय. Yes, what's that? Yeah, that's plastic.
व्हेजिटेबल्स ठेवले आहेत, फ्रुट्स ठेवले आहेत, ॲपल आहे, पोटॅटो आहे, चिली आहे. चिली एकदम रिअल वाटते ती रेड चिली. आणि इथे आपलं शॉपिंग काउंटर जसं असतं तसं काउंटर केलंय. Collect vegetables, Krisha. There is counter there. आणि हे इथे बसण्यासाठी मस्त केलंय, यावर आपण बसू शकतो असं. झालंय घेऊन आणि तिने ती गेली शॉपिंग काउंटरवर आणि एक मुलगी तिथे उभी आहे, ती तिचं काउंट करते आणि बिलिंग करते सगळं. असं आपण जातो आणि करतो मोठे, आपण मोठे लोक त्याप्रमाणे. Ten pounds please, Krisha. Yeah, put in your basket back. You give ten pound. Yeah. You want to go on the counter now? You can go on counter. From here. From here. You go on counter. Go. If someone come for billing, you have to count and give them, ask them for the money, okay?
I don't think you can see where you're going.
I know she want to bill now.
No, I think you're gonna
She want to do it now. Can you count her?
Isla, what you got?
Yeah.
Isla.
One, two.
Why do you want to walk around in that I want to go
I don't know her name.
Yeah, in Alden's Like in the Come here, let's go have a look at that stuff.
Really? How many? Twelve pounds. Oh, the girl is there. Ask her for twelve pounds. Grocery market त्याने केलं होतं तसं इथे एक रेस्टॉरंट आहे माय दिल्ली म्हणून, आपला इंडियन रेस्टॉरंट आहे इथे आहे न्यूकॅसलला. तर त्याचं पण त्यांनी छोटंसं इथे स्वरूप बनवलं आहे मुलांना खेळण्यासाठी. माय दिल्ली नाव आहे. You want to go in the restaurant? My Delhi restaurant. Let's go. Let's see what inside. तर हे छान असं हॉटेलमध्ये असतं सर्विंगसाठी अशी कढई वगैरे हे ठेवलं आहे यांनी. आणि आपलं अ, बघू शकतो, खूप छान वाटतं असं बघितलं की आपल्या भारताचं नाव इंडियन इटरी म्हणून लिहिलं आहे माय दिल्ली. आणि इथे हिंदीमध्ये लिहिलं आहे शुद्धता की गॅरंटी. आणि इथे इथे पण ताजा म्हणून लिहिलं आहे हिंदीमध्ये. इथे लिहिलं आहे आपल्या हिंदीमध्ये मुस्कुराए आप मेरी दिल्ली में है. तर हे छोटीशी दिल्ली आहे माय दिल्ली रेस्टॉरंट आणि खूप छान वाटतंय आपलं हिंदी लँग्वेज इथे बघून. आणि हे आपलं रेस्टॉरंट आहे. Can you serve Adarsh? Krisha, can you make something for Adarsh? इथे त्यांनी किचन पण बनवलंय. तर तिने क्रिशाने स्वतः तिचे तिचे शेफची कॅप वगैरे घातली आहे शेफ आणि ॲप्रन पण घातलंय, त्यावर पण माय दिल्ली लिहिलंय आणि
Yeah, you've got some rice.
छान दिसतंय, मस्त दिसतंय. Krisha, you are looking nice. Can you make something for us, please?
Um,
बॉक्समध्ये मुलांसाठी काही कॉस्ट्युम्स पण त्यांनी ठेवले आहेत, हॅट्स वगैरे ठेवले आहेत. हे असे गार्लंड्स आहेत. हे which hat आहे. This is garland, you can wear it. Yeah. आणि काही मास्क वगैरे ठेवले असे. आणि हे कॉस्ट्युम्स आहेत. पेपा पिगचा पण काहीतरी शो असणार आहे इथे, तर त्याच्या त्याच्याबद्दलचे काही लिफलेट यांनी इथे लिहिले दिले. ही which hat आहे. Do want to wear this? बसण्यासाठी हे खूप छान केलंय त्यांनी, आर्टिफिशियल ग्रासचे स्टूल्स वगैरे. तर इथे असे लोक बसलेत, सोफे येत आहे असे आर्टिफिशियल ग्रासचे. आणि जसं माय दिल्ली म्हणून होतं, हे आहे ऑलिव्ह अँड बीन म्हणून एक रेस्टॉरंट. आणि हे एल्डन स्क्वेअर, जे एल्डन स्क्वेअर हे मार्केटचंच नाव आहे, ते इथे बनवलंय. आणि इथे असे चेअर्स पण ठेवले आहेत बसण्यासाठी. आणि ही आहे मेट्रो. इथली मेट्रो कशी असते तशी मेट्रो आहे आणि त्यांचे युनिफॉर्म आहेत. इथे एल्डन स्क्वेअर लिहिलं होतं, तिथे पण यांनी असे कॉस्ट्युम्स ठेवले आहेत सुपर हिरोचे वगैरे. Krisha, what you want? तर इथे क्रिशाने बॅटमॅनचं घातलंय, बॅटगर्ल झाली आहे, ते बॅटमॅनचं कॉस्ट्युम घातलंय. तर असे डिझनी प्रिन्सेसचे वगैरे पण कॉस्ट्युम्स त्यांनी ठेवले. हॅट्स आहेत, कॅप्स आहेत, वेगळं बरंच काही काही सामान आहे. तर आता इथे जे मेट्रो केलं यांनी, तिथे नेते मी आता मुलांना, तर ते कॉस्ट्युम घालून आपण इथे फिरू शकतो असं. तर हे अशी त्यांनी मेट्रो केली आहे. इथे ड्रायव्हरचं कॅबिन वगैरे आहे, सीट्स आहेत, असे डोर्स आहेत. तर इथे असा ब्रिज केला आहे त्यांनी आणि तिने क्रिशाने सुपर सुपरमॅनचं किंवा सुपर वुमन, सुपर गर्लचं जे काही घातलंय बॅटमॅनचं, तर ते घालून ती तशी ॲक्शन करते हात वर करून. Go again, come back.
Nursery school is the best for learning, for everything.
हां हां हां. Where do you live in Newcastle?
In the Westerhope. You know Westerhope?
Westerhope. Yeah, yeah, yeah.
Yeah, Westerhope.
I know.
Not far from here, just one bus.
Yeah, yeah, yeah. And do you drive or use public transport?
No, not yet.
<laughs> Yeah.
<laughs> Next year I will start uh, learning.
Yeah, yeah, yeah.
It's a very
इथे पण अजून एक त्यांनी एरिया बनवला आहे ज्यामध्ये त्यांनी सॉफ्ट मोठे मोठे ब्लॉक्स ठेवले आहेत आणि ते थर्टीन इयर्सपर्यंत अलाऊ आहे आणि इथे पण एंट्री फ्री आहे. तर तिथे जे होतं ते एट इयर्सपर्यंतच होतं, तर आदर्शला तिथे एवढी काही मजा आली नाही.
पण आता इथे जे आहे आम्ही आलो आहे, तर इथे असे मोठे मोठे ब्लॉक्स त्यांनी ठेवलेत आणि तिथे मुलं आता खेळत आहेत. आणि त्यांनी टाईम लिमिट ठेवलं आहे, ट्वेंटी ट्वेंटी फाय मिनिट्स खेळू शकतात, कारण क्यू आहे आणि प्रत्येकाला चान्स मिळाला पाहिजे, त्यामुळे त्यांनी टायमिंग जो आहे तो कमी कमी ठेवला आहे. आणि माझ्या मागे इकडे स्क्रीन पण सुरू आहे, तिथे मूव्ही चालू आहे. इथे असे वेगवेगळ्या शेपचे, कलर्सचे असे ब्लॉक्स ठेवले आहे, तर त्यावर मुलं खेळतात असं. इथे क्रिशा खेळते, तिकडे आदर्श आहे. काही बिल्ड पण करता येतं किंवा काही जम्प वगैरे करता येतं. क्रिशा, उप्स. तर मुलांचं खेळून झालंय आणि इथे असे कबूतर आहेत, तर त्यांच्या मागे क्रिशा खेळते. Yeah, go go catch the pigeon, go. ह्या ह्या एरियात खूप सगळे कबूतर्स असतात. एका व्हिडिओमध्ये मी दाखवले पण होते असे उडताना. तर हे एवढे सगळे असे कबूतर असतात आहेत म्हणजे. आणि हे काहीतरी मॉन्युमेंट आहे, कसलं आहे तिथे लिहिलंय मेमरी लिंगर्स here, piece लिहिलंय ह्या साईडने. आणि इकडे लावली आहे स्क्रीन पिक्चरची, तर तिथे जाऊन पण मूवी बघता येते, पण इथून पण दिसते. तर आता साडेबारा होत आहेत, लंच टाईम झाला ऑलमोस्ट आणि मॉर्पेतला जाता जाता आम्हाला अर्धा तास लागेल बसने. आता बाहेर निघतो आणि काही शॉप्स आहेत तिथे थोडंफार काही मला घ्यायचं आहे ते घेते आणि मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी. तर आत्ताच मुलांना घेऊन मी घरी आली आणि आता वाजता आहेत सव्वा दोन होत आहेत आणि आमचं लंच वगैरे राहिलं होतं, थोडंफार काही खाऊन गेलो होतं घरून. तर आता लंच वगैरे करतो आणि आज संध्याकाळी क्रिशाचा एक सेरेमनी आहे ज्यामध्ये तिला ट्रॉफी सर्टिफिकेट वगैरे मिळणार आहे, तर त्यासाठी जायचे ते आहे साडेपाचला. तर तिथे माहीत नाही व्हिडिओ काढू देतात की नाही, पण ती जेव्हा ट्रॉफी वगैरे घेऊन येईल ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता लंच वगैरे करतो आणि मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. घेऊन घरी आली, लंच वगैरे झालं, थोडा वेळ आराम केला. क्रिशा आतापर्यंत झोपली होती, तर आता साडेपाचला तिला जायचं आहे सेरेमनीसाठी. आता वाजतायत पाच वाजून वीस मिनिट आणि ते पाच मिनिटाच्या अंतरावर आहे, जास्त दूर नाही आहे तिचा डान्स क्लास. तर ती कशी रेडी झाली आहे ते दाखवते मी. तर तिथे गेल्यावर तेच काही रेस्ट्रिक्शन आहेत का फोटो व्हिडिओजचे माहीत नाही, पण तरी पण मी जेवढे घेता येतील फोटोज व्हिडिओज ते घेईल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता क्रिशा कशी रेडी झाली आहे ते दाखवते आणि मग तिच्या स्टुडिओ स्टुडिओमध्ये पोहोचल्यानंतर मी बोलते तुमच्याशी. क्रिशा अशी रेडी झाली आहे. हा तिचा थर्ड बड्डेचा ड्रेस आहे आणि हा मी भारतातनंच घेतला होता, फर्स्ट क्रायवरून मागवला होता. खूप सुंदर ग्रीन कलरचा ड्रेस आहे आणि त्याच्या स्लीव्स पण खूप छान आहे आणि हे बो असे लावले आहेत तिने. एक पिन पण तिला नेहमी लावत राहावे लागते कारण ते केस खूप समोर येतात. तर अशा प्रकारे ती रेडी झाली आहे आणि आता मी तिला घेऊन जाते स्टुडिओमध्ये. तर इथे आलो आहे आम्ही क्रिशाच्या स्टुडिओमध्ये.
तर इथून आता वर जातो आणि क्रिशाची टीचर उभी होती तिथे, तर तिला क्रिशाचा ड्रेस खूप आवडला आणि खरंच छान आहे हा ड्रेस. असा कलर पण खूप सुंदर आहे, स्लीव्ज वगैरे छान आहेत आणि लॉंग आहे मस्त. तर इथे असं आहे तिचं स्टुडिओ आणि इथे आता आम्ही आलो आहे. थोड्या वेळाने सेरेमनी स्टार्ट होईल. तर इथे क्रिशाचं नाव अनाऊन्स झालं आणि क्रिशा तिथे गेली आहे ट्रॉफी घेण्यासाठी. तर तिला तीन ट्रॉफीज मिळाल्या आहेत आणि तीन सर्टिफिकेट्स मिळाले आहेत. तर तिथे त्यांनी फोटो सेशनसाठी तिला बसवलं आहे. तर क्रिशाचं सेरेमनी सहा वाजताच आटोपलं. साडेपाच ते साडेसहा त्यांनी वेळ दिला होता, पण लवकर आटोपलं कारण बरेच स्टुडंट्स जे आहेत ते हॉलिडेजवर ऑलरेडी गेले आहेत. तर जे ऑलरेडी हॉलिडेजवर गेले आहेत ते नंतर आल्यानंतर ते कलेक्ट करतील त्यांचे ट्रॉफीज वगैरे. तर खूप कमी पॅरेंट्स होते, त्यामुळे लवकर संपला सेरेमनी. तर आता मी कुकिंग करते, कारण आता पावणे सात होतात, खूप लेट झाला आज कुकिंगला. कणिक मी मळून ठेवली होती आणि ह्या मिरच्या इथे अशा मिळतात, तर याचं मी यामध्ये बेसन भरून आज करते आहे. भरली मिरची किंवा पोट भरून मिरच्या असं पण त्याला म्हणतात, कारण त्याचं आपण असं त्याला चिरून त्यामध्ये बेसन भरत असतो. तर याची रेसिपी मी कधीतरी शेअर करेल, कारण आज जर शेअर केली तर व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि अजून काही गोष्टी मला शेअर करायच्या आहेत की इथे हॉलिडेजमध्ये मुलांसाठी बऱ्याच फ्री ॲक्टिव्हिटीज असतात, बरेच फ्री गोष्टी असतात, तर त्या काय काय ते पण मला शेअर करायचं आहे. आणि क्रिशा पण आली इथे. आणि क्रिशाचा ड्रेस आज सगळ्यांना खूप आवडला, तर खरंच खूप छान ड्रेस आहे हा. आम्ही शॉपमध्ये मिल्क वगैरे घ्यायला गेली तर तिथे पण बऱ्याच बायांनी तिला म्हटलं की it's beautiful dress, खूप छान आहे म्हणून. तर स्वयंपाक करते, डिनर वगैरे आटोपते आणि मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. तर आत्ताच आमचं जेवण आटोपलं आणि आता रात्रीचे नऊ वाजतायत. तर इथे जेव्हा हाफ टर्म असते किंवा समर हॉलिडेज असतात, हाफ टर्म म्हणजे दोन आठवड्यानंतर मुलांना एक एक आठवड्याची सुट्टी असते. ईस्टर हॉलिडेज असतात, हॅलोविनचे हॉलिडेज असतात, त्यानंतर डिसेंबरमध्ये क्रिसमसचे असतात आणि आता समर व्हॅकेशन आहे. तर यामध्ये मुलांना काय काय फ्री असतं इथे, तर इंग्लंडमध्ये एक ट्रान्सपोर्ट फ्री आहे मुलांना. अंडर ट्वेल्व जे आहेत, बारा वर्षाच्या आतील मुलांना ट्रान्सपोर्ट फ्री आहे. त्यानंतर किड्स it free असतं बऱ्याच रेस्टॉरंटमध्ये, तर ते त्यांच्या पब्लिसिटीसाठी पण असतं. तर मेन मील जर ॲडल्ट्सने घेतलं पॅरेंट्सपैकी एकाने, तर एक मुलाला ते पूर्ण जेवण फ्री देतात. काही काही सुपर स्टोअर असे आहेत की ॲडल्ट्सला घेण्याची, पॅरेंट्सला जेवण घेण्याची काही गरज नाही, एक पाऊंडमध्ये मुलांना सगळं जेवण मिळतं. तर त्यामध्ये पिझ्झा असतो, फ्राईज असतात, नगेट्स वगैरे असतात, ज्यूस असतात. तर आणि तिसरी गोष्ट म्हणजे ॲक्टिव्हिटीज, बऱ्याच ॲक्टिव्हिटीज फ्री असतात. जसं आज मी मुलांना नेलं होतं तर तिथे काही बुकिंगची गरज नव्हती किंवा काही फी नव्हती, एंट्री फी नव्हती. तर बऱ्याच अशा ॲक्टिव्हिटीज पण फ्री असतात.
आणि आता उद्यापासून आदर्शच्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत पूर्ण शाळेच्या वेळेनुसार नाय साडेनऊ ते साडेतीन, तर त्या पण पूर्ण फ्री आहेत आणि खूप छान छान त्यामध्ये शिकवतात. हँड पपेट कशी बनवायची, त्यानंतर एक दिवस आहे पेंट आणि पोएट्री आहे आणि एक दिवस त्यांना फुटबॉल खेळण्यासाठी नेणार आहे. तर अशा बऱ्याच अशा आणि खूप चांगल्या चांगल्या ॲक्टिव्हिटीज पण फ्री असतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी इंग्लंडमध्ये काय काय ॲक्टिव्हिटीज असतात ते दाखवलं. दुसरं आज आज व्हिडिओ मी बनवणारच होती म्हणून क्रिशाचं पण मी शेअर केलं की क्रिशाला आज ट्रॉफी मिळाली तिच्या डान्स परफॉर्मन्ससाठी आणि तिथे व्हिडिओ काढणं अलाव होतं, तर मी छोटेसा व्हिडिओ ॲड केला आहे, तर तुम्हाला बघायला नक्कीच मिळेल. तर आता पुढचे व्हिडिओ जे आहेत ते आमचे पूर्ण ट्रॅव्हलिंगचे असणार आहेत, म्हणजे कारण आता भारतात येण्यासाठी खूप कमी दिवस म्हणजे दोनच दिवस राहिले आहेत. आम्ही खूप एक्साईट आहोत, तर ट्रॅव्हलिंगचा एक व्हिडिओ असणार आहे. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर नक्कीच
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची
कार्यक्रम मस्त या खुशिया.
thank you, bye.